डिसेंबर हा शेवटचा महिना आहे, त्यामुळे या काळातील संकष्टी चतुर्थी अधिक खास असेल. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्रीगणेशाची विधिवत पूजा करून उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथील संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. संकष्ट चतुर्थीला श्रीगणेशाची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्यास चांगले फळ मिळते. जाणून घेऊया डिसेंबर महिन्यातील संकष्ट चतुर्थी. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी बुधवारी अठरा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल आणि गुरुवार एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी संपेल. निशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे संकष्टी चतुर्थीचे व्रत अठरा डिसेंबरला केले जाईल. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. श्री गणेश मूर्ती किंवा चित्र स्थापन करा. मूर्तीला गंगाजल आणि पंचामृताने अभिषेक करा. कुंकू, हळद आणि चंदन लावून सजवा. हार आणि फुले घाला. तुपाचा दिवा लावून मोदक आणि नैवेद्य अर्पण करा. ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करा आणि श्री गणेशाची आरती करा. श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात. त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. हे व्रत केल्याने घरात सुखसमृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायात वाढ होते. श्री गणेशाच्या कृपेने मनोकामना पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत शुक्र कमजोर असल्यामुळे विवाहात अडथळे येतात. जर तुमच्या कुंडलीत शुक्र देखील कमजोर असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधीनुसार मा दुर्गेची पूजा करा. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कुंडलीतही शुक्र बलवान होतो. भगवान गणेश हे बुद्धी, सुख आणि समृद्धी देणारे आहेत. यांची पूजा केल्याने कुंडलीत बुध ग्रह बलवान होतो. त्यामुळे आनंद, समृद्धी, बुद्धिमत्ता आणि संवादातील कौशल्य वाढते. चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी श्री गणेशाला सिंदूरचा तिलक लावावा. सिंदूर अर्पण करताना सिंदूरम शोभनम रक्तम सौभाग्यम सुखवर्धन शुभद कामद चैव सिंदूरम प्रतिगृह्यता असे बोला. ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करा. कुंडलीत शनी दोष असेल किंवा शनीची साडेसाती चालू असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला शमीची पाने अर्पण करा. तसेच शमी वृक्षाची पूजा करा. ही माहिती आवडली असेल तर चॅनेल लाईक सबस्क्राईब करा.